मला काय आपल्याकडे भारतात जो आता अं कुठे ते पहलगाम पहलगामला जो हल्ला झाला मी ज्यावेळेला त्याच्यावरच मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना अं ते अतिरेकी दहशतवादी जे कोणी असतील त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसत कळलं का युद्ध हे काय उत्तर नाही आता अमेरिकेमध्ये दोन ट्विन टावर पाडले पॅन्टेगॉन वरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं त्यांनी ते अतिरेकी ठार मारले हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता आ, आ, ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे हो वगैरे मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे मला असं वाटत की थोडस अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे पाकिस्तानला काय बर्बाद अगोदरच बर्बाद झालेला देश येतो त्याला काय बर्बाद करणार तुम्ही आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेक्या अजून तुम्हाला हातात सापडलेले नाही आहेत ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला पण पर्यटक जिथे जात आहेत इतकी वर्ष जात आहेत तिथे सिक्युरिटी का नव्हती हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्वाचे आहेत आप आपल्या देशामध्ये कुंबिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे हे स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं काही काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत राज ठाकरे पर्याय म्हणजे युद्ध नाही आहे ते काय ते काय म्हणतायत ते काय म्हणतायत याला महत्व नाहीये संपूर्ण भारत या कारवाईच्या पाठीशी उभा आहे संपूर्ण भारत या कारवाईचं स्वागत करतो आहे आणि संपूर्ण जग भारताची वावाई करते आणि भारताच्या पाठीशी उभा आहे